श्री स्वामी समर्थ. मी आज आपणास मार्गशीर्ष महिन्यातले गुरुवार व्रत, पूजा विधी, मांडणी त्याचप्रमाणे कथेबद्दल माहिती देणार आहे. हे व्रत सुख, शांती, धनसंपत्ती व श्री महालक्ष्मीची कृपा मिळवून देण्यासाठी करावे. हे व्रत करत असताना आपण व्रताच्या दिवशी उपवास करावा, केळी, फळे, दूध प्यावे, उपाशी राहू नये, रात्री गोडाचे जेवण करावे आणि देवीला नैवेद्य दाखवून सर्वांसह भोजन घ्यावे. ह्या व्रताच्या दिवशी आपण देवीची षोडशोपचारपणे मांडणी करावे. आपण त्यासाठी कलश ठेवावे, त्याचप्रमाणे पोथी म्हणावी, पोथी ठेवावी, त्या पोथीतील आपण कथा वाचावी. कलशावर आपण हळदी कुंकू लावून तिथे देवीचे मुकुट ठेवावे. त्याचप्रमाणे 5 फळे ठेवावे, हळकुंड, सुपारी, विड्याचे पान ठेवावे आणि आपण तोरणाने जे काही आपण मांडणी केली आहे त्याला सुशोभित करावे, फुलं हार वाहावे. या दिवशी आपण इतर महिलांना देखील बोलवू शकतो. त्याचप्रमाणे व्रताच्या उद्यापनाच्या दिवशी आपण 8 सुवासिनींना बोलवावे. या 8 सुवासिनींना किंवा तसे शक्य नसल्यास कुमारिकेला घरी बोलवून तिला आसनावर बसून तिला हळद कुंकू लावून फळे द्यावे. त्याचप्रमाणे जमलेस तर सुवासिनींची एखादी वस्तू द्यावी. हे व्रत केल्यावर आपल्या घरामध्ये धनधान्य, सुखसमृद्धी, त्याचप्रमाणे लक्ष्मीची भरभराट होते. आता आपण महालक्ष्मीच्या व्रतेची कथा ऐकून घ्यावी. महालक्ष्मी व्रतेची कथा गुरुवारची कहाणी. ही कहाणी वाचल्याने किंवा ऐकल्याने दुःख, दारिद्र्य, काळजी दूर होते. महालक्ष्मीच्या कृपेने समृद्धी, संपत्ती, ऐश्वर, वैभव प्राप्त होते. मनातली सर्व इच्छा पूर्ण होतात. त्याचप्रमाणे सर्व भूतांच्या ठिकाणी ती छाया, शक्ती, तृषा, शांती, जाती, लज्जा, शांती, श्रद्धा, कांती, वृद्धी, स्मृती, दया याप्रमाणे अनेक रूपाने राहते. तिला नमस्कार असो. कैलासावर पार्वती, श्री समुद्रात सिंधुकन्या, स्वर्गात महालक्ष्मी, भूलोकात लक्ष्मी, ब्रह्मलोकी सावित्री, त्याचप्रमाणे गोलोकी राधिका, वृंदावनी रामेश्वर, चंदनवनी चंदा, चंपकली गिरिजा, पद्मवती पूजा, मालतीवनी मालती, कुंदवनी कुकुंदती, केतकीवनी सुशीला याप्रमाणे वेगवेगळ्या प्रकारचे रूप. द्वापार युगात भारतभूतीला सौराष्ट्र देशात भद्रश्रेवा नावाचा एक राज्य राज्य करीत होता. तो पराक्रमी होता. 4 वेद, 6 शास्त्रे, 18 पुराणे यांचे सम्यक ज्ञान त्याला होते. त्याला सूरजचंद्रिका नावाची राणी होती. राणी देखणी, सुलक्षणी आणि पतिव्रता होती. त्या दोघांना 7 पुत्र व त्यांच्या पाठीवर एक कन्या झाली. कन्येचे नाव ठेवले होते श्यामबाला. एकदा एकदा महालक्ष्मीच्या मनात आले, आपण त्या राजाच्या राजप्रासादी राहावे. त्यामुळे राजा अधिक सुखी होईल व प्रजेला अधिक सुख देईल. गरिबांकडे राहिले तर तो सारी संपत्ती स्वतःच करताच खर्च करील. म्हणून महालक्ष्मीने वृद्ध ब्राह्मण स्त्रीचे रूप घेतले व ती काठी टेकत टेकत सूरजचंद्रिका राणीच्या महालासमोर उभी राहिली. म्हातारी असली तरी ती तेजस्वी दिसत होती. तिला पाहताच एक दासी पुढे आली. दासीने वृद्ध ब्राह्मणीस नीट विचारपूस केली. वृद्ध ब्राह्मणीचे रूप घेतलेले श्री महालक्ष्मी माता म्हणाली, बाळ, माझं नाव कमळा, माझ्या पतीचे नाव भुवनेश. आम्ही द्वारकेला राहतो. तुमची राणी पूर्वजन्मी एका वैश्याची पत्नी होती. तो वैश्य फार दरिद्री होता. रोज त्या दोघांचे भांडण होत असे. मग नवरा तिला खूप मारझोड करी. ह्या जाचाच्या त्रासल्याने ती वैश्यपत्नी कंटाळली आणि तिने घर सोडून गेली. राणीवणी उपाशी भटकून लागली. तिची ती दशा मला बघवली नाही. तिची दया आली. धनसंपत्ती, सुख व समृद्धी देणाऱ्या महालक्ष्मी व्रताचे मी तिला माहिती सांगितली. माझ्या सांगण्यावरून तिने महालक्ष्मी व्रत केले. तिला महालक्ष्मी प्रसन्न झाल्यामुळे तिचे दारिद्र्य संपले. तिचे घर, संपत्ती, संतती व सगळ्यांनी भरभराट झाली. तिच्या जीवनातील आनंदी आनंद आला. पुढे ते पती पत्नी निधन पावले. लक्ष्मी व्रत केल्यामुळे ती दोघे लक्ष्मी लोकात वैभवात राहिली. त्यांनी जितकी वर्ष महालक्ष्मी व्रत केले तितके हजार वर्ष त्यांना सुख मिळाले. ह्या जन्मी त्यांचा जन्म राजकुळात झाला आहे, पण त्या राणीला लक्ष्मी व्रताचा विसर पडला आहे. त्यांची आठवण करून देण्यासाठी मी मुद्दाम आले आहे. वृद्धेचे ते बोलणे ऐकून दासीच्या मनात जिज्ञासा उत्पन्न झाली. तिने वृद्धेला नमस्कार केला आणि म्हणाली, माताजी, मला त्या व्रताची माहिती व पूजाविधी सांगा. वृद्धेच्या रूपातील महालक्ष्मीने दासीला लक्ष्मी व्रताची माहिती दिली व माहिती सांगितली. मग ती दासी त्या वृद्धेचे उपकार मानून व तिला नमस्कार करून राणीला निरोप सांगण्यासाठी आत गेली. राजवैभवात लोळणाऱ्या त्या राणीला आपल्या ऐश्वर्याचा फार गर्व झाला होता. संपत्तीमुळे व सत्तेमुळे ती उन्मत्त झाली होती. म्हातारीचा निरोप ऐकून ती रागारागाने व तावातावाने आली आणि त्या वृद्ध ब्राह्मण स्त्रीला फटफट बोलू लागली. तिला धक्काबुक्की केली. ती वृद्ध ब्राह्मण स्त्री म्हणजे प्रत्यक्ष महालक्ष्मी होती, हे काही राणीला कळले नाही. राणीचा तो उद्धटपणा पाहून महालक्ष्मीने तेथे न राहता स्वस्थानी जायचे ठरवले. ती राजद्वारातून निघाली. वाटेत तिला श्यामबाला भेटली. श्यामबालेला सगळी हकीकत सांगितली कळली. तिने त्या वृद्ध ब्राह्मण स्त्रीला क्षमा मागितली. तेव्हा महालक्ष्मीला तिची दया आली. तिने श्यामबालेला लक्ष्मी व्रताची माहिती सांगितली. तो दिवस होता मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार. राजकन्येने महालक्ष्मीचे व्रत सांगितल्याप्रमाणे भावभक्तीने केले. त्यामुळे सिद्धेश्वर राजाच्या मालधर या राजपुत्राशी तिचा विवाह झाला. ती पतीसह राजवैभवात नांदू लागली. इकडे मात्र महालक्ष्मीचा कोप झाल्यामुळे भद्रश्रवा व राणी सूरजचंद्रिका यांचे राज्य, ऐश्वर्य, वैभव सर्व काही गेले. अन्नदशा झाली. एके दिवशी सूरजचंद्रिका आपल्या पतीला म्हणाली, आपला जामात राज्य आहे, खूप श्रीमंत आहे, त्याच्याकडे जा, आपले हाल सांगा, त्याला दया येईल, तो आपल्यासाठी काहीतरी नक्कीच करणार. त्याप्रमाणे भद्रश्रवा जावयाच्या राज्यात आला. तो तळ्याच्या काठी बसला असताना पाणी नेण्यासाठी आलेल्या श्यामबालेच्या दासीला तो दिसला. त्याने राजलक्षणे जाणून दासीने त्याचे नाव गाव विचारले. तो श्यामबाला राणीचा पिता आहे हे कळल्यावर दासी धावत धावत श्यामबालेकडे गेले. त्यांनी सर्व हकीकत तिला सांगितली. दासीकडून राजवस्त्रे पाठवून श्यामबालाने आपल्या पित्याच्या मोठ्या थाटामाटात राजवाड्यात आणले. आदर सत्कार केला, नाना परीचा पाहुणचार केला. तो परत जायला निघाला तेव्हा तिने हंडा भरून धन दिले. भद्रश्रवा घरी आला. सूरजचंद्रिकेला आनंद झाला. तिने हंडा उघडला तो काय, हंड्यात द्रव्य नव्हते, कोळसे भरलेले होते. महालक्ष्मीच्या अवकृपेने हा चमत्कार घडून आला होता. काही दिवसांनी सूरजचंद्रिका आपल्या लेकीच्या घरी गेली. तो दिवस होता मार्गशीर्ष महिन्यातला शेवटचा गुरुवार. श्यामबालाने महालक्ष्मी व्रत केले. आईकडूनही करविले. सूरजचंद्रिका परत आल्यावर नगरात आली. तिने लक्ष्मी व्रत केले म्हणून पूर्वीचे राजऐश्वर्य तिला प्राप्त झाले. पुढे काही दिवसांनी श्यामबाला माहेरी आली. परंतु बापाला कोळसे दिले व आपल्याला काही दिले नाही हा राग सूरजचंद्रिका राणीच्या पोटात खदखदत होता. म्हणून श्यामबालेला कोणी विचारले नाही. तिचा अपमान झाला. परंतु आईवर न रागवता ती तेथून निघाली. निघताच तिने तेथले थोडे मीठ बरोबर आणले. आपल्या राज्यात राजगृही आल्यावर पतीने तिला विचारले, माहेरून काय आणले? ती म्हणाली, राज्याचे सार आणले आहे. पती म्हणाले, म्हणजे काय? पत्नी म्हणाली, थोडा धीर धरा म्हणजे कळेल. त्या दिवशी तिने सर्व जेवण आळणी करायला सांगितले. नवऱ्याला तिने सर्व जेवण आळणी वाढले. त्याला सर्व जेवण आळणी लागले. मग तिने ताटात थोडे मीठ वाढले. पदार्थात ते घातल्याने जेवण रुचकर लागू लागले. हेच ते राज्याचे सार. श्यामबालाने पतीला तिचे म्हणणे पटले. मग त्या दोघांनी हास्यविनोद करून जेवण पूर्ण केले. अशा रीतीने जे कोणी हे महालक्ष्मी व्रत श्रद्धेने करतील त्या भक्तांवर महालक्ष्मीची कृपा होईल. सुखसमृद्धी व शांती याचा लाभ होईल. सकळ मनोरथे पूर्ण होतील. मात्र श्रीमंती आल्यावर उतू नये, मातू नये. श्री महालक्ष्मीचे व्रत करायला चुकू नये. दर गुरुवारी पोथी वाचल्याशिवाय विसरू नये. महालक्ष्मीच्या महिमा पुरवितो भक्तांची कामना. अशी ही श्री महालक्ष्मी व्रताची कथा गुरुवारची कहाणी सुफळ संपूर्ण. श्री महालक्ष्मी देवे नमः. ओम श्री महालक्ष्मी देवे नमः. ओम शांती शांती. श्री महालक्ष्मी देवता नमः. ओम शांती शांती.